आपल्या हिंदू संस्कृतीत दीप प्रज्वलन हे अतिशय शुभ मानले जाते. देवांचे पूजन करताना दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावला जातो. दिवा हे तेजाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरामध्ये येते. अंधार कितीही गडद असला तरी पण पणती अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते. त्यामुळे दिवा लावणे हे आशेचे लक्षण मानले जाते. प्रत्येकाच्या घरी दिवा लावला जातो, पण तुम्हाला माहीत आहे का, दिवा विझल्यानंतर त्याची जी वात आहे तर ती राहते. त्यांचे हिंदू धर्मशास्त्रात काही नियम सांगितले आहेत. त्या आपल्यापैकी बऱ्याच जणांना दिवा लावल्यानंतर जळलेली वात फेकून देतात. त्या वातीचे काय करावे? त्या जर वाती आपण फेकून दिल्या तर त्याबद्दल आपल्याला कोणते दुष्परिणाम भोगावे लागतात? याविषयीची माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या मुलाबाळांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. ज्योतिषशास्त्रानुसार दिवा विझल्यानंतर त्याची पेटलेली वात कधीही इकडे तिकडे टाकू नये. वास्तविक असे केल्याने तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. उरलेल्या वातीच्या वात पुन्हा लावावी का, तर असे प्रश्न अनेकांना पडतात. दिवा लावणे हे जीवनात प्रकाश येण्याचे सूचक मानले जाते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने कोणत्याही ठिकाणचा अंधार तर दूर होतोच, पण तो जीवनात पसरलेल्या अंधाराचा नाश करण्यालाही मान्य असतो. दिवा लावताना जितके फायदे आणि सकारात्मक परिणाम मानले जातात, तितकेच नकारात्मक परिणाम दिवा विझतानाही विचारात घेतले जातात. त्याचबरोबर तुम्ही कधी लक्ष दिलंय का, दिवा लावताना तो तुमच्या जीवनात अनेक संकेत देत असतो. तर बघा, कधी कधी दिव्याची वात पूर्णपणे जळते तर कधी ती अर्धवट जळते. या सर्व गोष्टींचे वेगवेगळे शुभ आणि अशुभ संकेत असतात, जे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. दिव्याच्या वातीत फूल उमलल्यास याचा साधा अर्थ असा आहे की देवाने तुमची प्रार्थना स्वीकारली आहे आणि तो तुमच्या पूजेने प्रसन्न झालेला आहे. कधी कधी दिव्यामध्ये देव देवतांसारख्या आकृती देखील दिसू शकतात, जो खूप शुभ संकेत मानला जातो. दिव्याची वात पूर्णपणे जळल्यास, दिव्याची वात ज्यावेळेस पूर्ण जळते आणि वात राख झाली तर तो खूप शुभ संकेत आहे. याचा अर्थ देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे, तो तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमची प्रार्थना त्याच्यापर्यंत पोहोचत आहे. ज्या कामासाठी तुम्ही पूजा करत आहात त्या कामात आता तुम्हाला यश देखील मिळणार आहे. ज्यावेळेस घरातील दिव्याची वात अर्धवट जळते आणि दिवा वारंवार विझत असेल तर ते घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचं दर्शवतं. तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला अधिक भक्ती आणि श्रद्धेने पूजा करावी लागते. पूजेदरम्यान जर दिवा विझल्यास तर तुमच्यासोबत काही अडथळा आहे किंवा नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देत आहे असा संकेत असू शकतो. वाऱ्यामुळे विझला तर ती सामान्य घटना मानली जाऊ शकते, पण कोणत्याही कारणाशिवाय विझला तर तो अशुभ संकेत असू शकतो. अशा पद्धतीमध्ये त्यावेळेस आपल्याला गंगाजल घरामध्ये शिंपडायचं असतं आणि पुन्हा दिवा लावून देवाची प्रार्थना करायची असते. मंदिरातील दिवा कधी बदलायचा? बघा, घरातील मंदिरातील दिवा फक्त तुटला किंवा खराब झाला तरच बदलावा, पण तरीही तो दिवा फेकून देऊ नका, तर घरात सुरक्षित ठिकाणी ठेवा, कारण त्या देवांची सकारात्मक ऊर्जा साठलेली असते. तर अशा पद्धतीने आपण दिव्याच्या संबंधित काही नियम आणि त्याचबरोबर काही संकेत देखील बघितलेले आहे. आता जळालेल्या वातीचे काय करावे, त्याचबरोबर त्याची विल्हेवाट कशी लावावी किंवा जळालेल्या वातीचा आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जळालेल्या वातीचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी साक्षात प्रसन्न होईल. या उरलेल्या वातीच्या उपायामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आयु आरोग्य लाभेल. तर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. शिल्लक राहिलेली वात पुन्हा वापरू नये. दिवा स्वच्छ धुवून दुसरी वात लावावी, पुन्हा तीच वापरू नये. ज्योतिषशास्त्रानुसार पूजेनंतर दिवात वात उरली असेल तर ती कापडात बांधून ठेवावी. सर्व गोळा झाल्यावर हे कापड बांधून निर्माल्य कलशात टाकावे. रिकाम्या जागेत एखादा छोटा खड्डा खोदून पुरावे. दिव्याची वात कोणाच्या पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यावी. नदी नाल्यात फेकू नये. जळालेल्या प्रकाशामुळे ग्रहदोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये दिवा लावण्याचा हा विशेष उपाय ग्रहदोष दूर करण्यासाठी मदत करतो. उरलेल्या जळालेली वात कधीही कचऱ्यात टाकू नका. नवरात्रात किंवा विशेष अनुष्ठानावेळी 24 तास दिवा तेवत ठेवण्याचा संकल्प केला जातो आणि त्यानंतर बघा आपण तो जो दिव्याची वात आहे तर ती नंतर आपण फेकून देत असतो. तर ह्या जळालेली जी दिव्याची वात आहे तर त्यामध्ये आपल्या देवी देवतांचे आशीर्वाद त्यामध्ये तयार झालेले असतात आणि ज्या वेळेस आपण हे जे वाती आहे तर त्या निर्माल्यामध्ये ज्या वेळेस टाकतो किंवा कचऱ्यामध्ये ज्या वेळेस आपण फेकून देतो त्यावेळेस ते आशीर्वाद हे नष्ट होत असतात. मग आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, पण तरीही माझ्या कष्टाचं, मला मेहनतीचं फळ का मिळत नाही आहे? तर ह्याच चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात. त्यामुळे जळालेली वात ही कधीच कचऱ्यामध्ये टाकायची नसते. तर आता याचा कोणता उपाय तुम्हाला करता येईल तर त्याबद्दलची आपण माहिती घेऊया.
सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही एक आठवड्याच्या ज्या जळालेल्या वाती आहे तर त्या एखाद्या डब्बीमध्ये वगैरे तुम्हाला भरून ठेवायच्या आहे. रोज दिव्यामध्ये आपल्याला नवीन वात ही लावायची असते आणि जर आपण नवीन वात रोज लावली तर आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी या संचारत असतात. त्यामुळे शक्य असेल तर रोज नवीन वात लावायची आहे आणि आदल्या दिवशीची जी जळालेली वात असते तर ती एका डब्बीमध्ये तुम्हाला साठवून ठेवायची आहे. असं तुम्हाला एक आठवड्याच्या वाती तुम्हाला साठवून ठेवायच्या आहे. सकाळ संध्याकाळ सर्व वाती तुम्ही एका डब्बीमध्ये साठवून ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नंतर काय करायचं आहे, तुम्हाला एखाद्या दिवशी ज्यावेळेस आपल्याकडे भरपूर वाती जमा होतील त्यावेळेस तुम्हाला भीमसेनी कापूर जो असतो ना तर तो घ्यायचा आहे. एखादी मातीची पणती जी असते तर त्यामध्ये तुम्हाला हा भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. तुपामध्ये तुम्हाला तो भिजवून ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यासोबतच 5 लवंग, 5 वेलची आणि त्याचबरोबर 5 काळी मिरी जी असते तर ती सोबत ठेवायची आहे आणि ज्या सर्व जळालेल्या वाती आहेत तर त्या देखील आपल्याला त्यासोबत ठेवायच्या आहे. नंतर देवघरासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि कापूरच्या साहाय्याने आपल्याला ह्या सर्व ज्या जळालेल्या वाती आहेत तर त्या सर्व जाळून टाकायच्या आहे. जे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे त्या साहित्यांसोबत ह्या जळालेल्या वाती त्या पंतीमध्ये ठेवायच्या आहे आणि त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. ज्या वेळेस या जळत आहे आणि त्यावेळेस त्याचा जो धूर तयार झालेला असतो तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. एखाद्या प्लेटमध्ये ही पंती जी आहे तर ती ठेवायची आणि जोपर्यंत ह्या वाती आणि ते जे साहित्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला संपूर्ण घरात तुम्हाला याचा धूर फिरवायचा आहे. आपलं हॉल, किचन, बेडरूम, आपला मुख्य जो दरवाजा असतो तिथे आणि नंतर देवघरासमोर ठेवायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे जोपर्यंत या वाती जळत आहे. नंतर संपूर्ण माती जळून गेल्या की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्याची जी राख आहे तर ती सर्वात आपल्या घरातील मुलाबाळांना आपल्याला लावायची आहे. आपल्या घरातील लहान मुलं असतात जे सतत आजारी पडत असतात त्यांच्या कपाळाला लावायची आहे, त्यानंतर स्वतःला लावायचे आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला लावायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व कोपऱ्यांमध्ये ती थोडी थोडी राख तुम्हाला टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ती मग स्वच्छ करून निर्माल्यामध्ये फेकून देऊ शकता. त्यानंतर आता उरलेली जी राख आहे तर त्याचं काय करायचं तर ती झाडांखाली तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिव्यातील ज्या उरलेल्या वाती आहेत तर त्याचा उपाय करायचा आहे आणि त्याचबरोबर ह्या ज्या दिव्यातील वाती आहेत तर त्या चुकूनही फेकून देऊ नका. त्यामध्ये आपण जे स्तोत्र मंत्र पठण केलेले असतात ना तर त्या देवी देवतांचा आशीर्वाद त्यामध्ये तयार झालेला असतो, त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.